नमस्कार, आज आपण गणेश चतुर्थीसाठी तयार स्वादिष्ट आणि सुगंधी गुलकंद मोदक ही रेसिपी खूप सोपी आहे आणि कमी वेळात तुम्ही मऊसूत मोदक बनवू शकता. तर खूपच कमी वेळात बनते. चला तर मग आपण वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. ह्यासाठी जास्त काही साहित्याची गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता, साखर घेतली आहे इथं मी पाववाटी अशी, त्यात विलायची टाकत आहे आणि ही साखर एकदम बारीक करून घ्यायची आहे आपल्याला शक्य तेवढी. आणि आता कढईत एक चमचा तूप टाकलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी असं दूध टाकायचं आहे. त्यात साखर टाकायची आहे. साखर लगेचच दुधामध्ये विरघळली जाते बारीक केल्यामुळे. आणि आता आपल्याला यामध्ये एक वाटी असं दूध पावडर टाकायची आहे हळूहळू करून, जेणेकरून ह्या ह्यामध्ये गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि ही रेसिपी इन्स्टंट आहे, जास्त वेळ लागत नाही. हे बघू शकता तुम्ही, गुठळ्या न होता आपण दूध पावडर दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतली आहे. याचा चांगला घट्ट असा गोळा झाला आहे. तर गोल गोल गोळे बनवून घेऊया आपण. एक हातावर गोळा बनवून आपण हा चपटा करून घ्यायचा आणि त्यात गुलकंद भरून कडा अशा त्याच्या बंद करून घ्यायच्या आहेत. ह्याला कळ्या नाही पाडता येणार, पण असंच आपण मोदक बनवू शकतो. आणि मोदकच्या पाकळ्याप्रमाणे चमच्याने ह्याला आपण पाकळ्यांचा आकार देऊ शकतो. तर आपण साच्याने आत्ता बनवूया. तुम्ही बघू शकता, जेवढा शक्य तेवढा आपल्याला गोळा असा कमी भरून घ्यायचा आणि आतमध्ये गुलकंदचं सारण भरून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि अजून एका पद्धतीने आपण मोदक बनवून घेऊया साच्यानेच. तर ह्या पद्धतीने पण बनवायचे. बघू शकता, आतमध्ये आपल्याला आता सारण भरायचं आहे. त्याचं एकीकडचं जे आहे सील ते बंद करून घ्यायचं, तेव्हा मोदकला छान असा आकार पडतो. आणि त्यात गुलकंद आपल्याला हे सारण भरायचं आहे. घट्ट असा गोळा करून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. लांबट असा गोळा बनवायचा आणि मोदकच्या त्या सारणामध्ये भरायचा, म्हणजे नीट व्यवस्थित जास्त भरलं जातं सारण. अशा पद्धतीने आपलं हे मोदक तयार आहे. मोदकचा साचा घेतला आहे, त्यामध्ये गोळा भरून घ्यायचा आणि कडेने असं सरकवून घ्यायचं, म्हणजे पाकळ्या आपल्या छान मोदकच्या पडल्या जातात. आणि मध्यभागी खोलगट असा भाग ठेवायचा, म्हणजे सारणसुद्धा जास्त भरलं जातं. अशा पद्धतीने लांबट गोळा करून घ्यायचा, म्हणजे हे सारण ह्या मोदकमध्ये छान असं भरलं जातं जास्त प्रमाणात आणि गुलकंदचा फ्लेवर छान येतो आणि मोदकसुद्धा आपले छान लागतात चवीला. म्हणूनच ह्या पद्धतीने आपण मोदक बनवून घ्यायचा. अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत आता.
इन्स्टंट ही मोदकची रेसिपी आहे. आपल्याला जर वेळ नसेल तर ह्या पद्धतीने आपण पटकन असे मोदक बनवू शकतो बाप्पाच्या प्रसादासाठी. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेअरही करा. अशा पद्धतीने सगळेच आपले मोदक करून घेतोय आपण आणि वरून आपण सजावटीसाठी काजू किंवा पिस्ता असे लावू शकतो आपल्या आवडीप्रमाणे, नाही लावले तरी हरकत नाही काही. अशा पद्धतीने सगळेच मी मोदक बनवून घेतले आहेत. तर हे ही रेसिपी खूपच सोपी आहे. दुधामध्ये फक्त हळूहळू पावडर टाकून आपल्याला घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. नंतर तो घट्ट गोळा थंड करून नंतर आपल्याला ह्याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. खूपच रेसिपी सोपी आहे, साधी आहे. अशा पद्धतीने आपले गणेश चतुर्थीसाठी तयार स्वादिष्ट आणि सुगंधी गुलकंद मोदक ही तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.